आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
लक्सा क्लॉथिंगचे भव्य 3 दिवसीय प्रदर्शन सुरू. संपूर्ण भारतभर लक्सा क्लॉथिंग हे खास महिला युवतींसाठी आंतरिक डिझायनर साड्या आणि ब्लाऊज आणि ड्रेसेस मिळण्याचे एकमेव ठिकाण असून नाशिकमध्ये लक्सा क्लॉथिंगच्या मॅनेजिंग डायरेक्टर अनघा पाटील यांच्या वतीनं 27, 28 आणि 29 जूनला सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत Lions Club Banquet Hall, New Pandit Colony, Sharanpur Road, Nashik येथे भव्य ऑथेंटिक डिझायनर साड्या आणि ब्लाऊजचे प्रदर्शन सुरू असून नुकत्याच सुरू झालेल्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी भेट देणाऱ्या महिलांनी लक्सा क्लॉथिंगच्या प्रदर्शनाचं कौतुक केलंय. या ठिकाणी खास लग्न आणि सण उत्सवानिमित्त विशेष आकर्षक अजरक साडी, लखनौ चिकनकरी साड्या, बनारसी रेशमी साड्या, कापूस आणि कोटाडोरी साड्या, केशव सिल्क साड्या, मुलमुल कापसाच्या साड्या, त्याचबरोबर ड्रेस मटेरियलसह आकर्षक डिझाईन्सचे ब्लाऊज इथे उपलब्ध असून महिला आणि युवतींनी आपल्या लक्सा क्लॉथिंगच्या 3 दिवसीय प्रदर्शनाला भेट द्यावे असे आवाहन लक्सा क्लॉथिंगचे मॅनेजिंग डायरेक्टर अनघा पाटील यांनी केले आहे. किंवा अधिक माहितीसाठी 9511833972वर संपर्क करून किंवा luxaclothing@gmail.com या साईटवर व्हिजिट देऊन माहिती मिळवू शकतात.
हॅलो, मी ॲक्च्युली लक्सा क्लोदिंगची फाउंडर आहे, अनघा पाटील. आता मी नाशिकमध्ये एक्झिबिशन भरवलं आहे. हे आमचं सेकंड एडिशन आहे. ॲक्च्युली फर्स्ट एडिशन आमचं फेब्रुवारीमध्ये होतं आणि आता आम्ही जूनमध्ये एक एडिशन केलेलं आहे. सो 26, 27, 28 June आमचं लायन्स क्लब गार्डन इथे एक्झिबिशन भरवलं आहे. इथे वाईड रेंज ऑफ व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. All over, like pan India जेवढ्या रेंज आहे साड्यांच्या, ऑर्गॅन्झाज, बनारसी, टिश्यू, माहेश्वरी, पैठणी, डिझायनरमध्ये लखनवी चिकनकारी, everything you will be able to see here. अजरकची पण वाईड व्हरायटी आहे आपल्याकडे. अजरक फ्रॉम कच्छ, अजरक फ्रॉम जयपूर, सगळ्या व्हरायटीज इथे आपल्या डिझाईन्समध्ये, ज्या आम्ही स्वतः डिझाईन केलेल्या डिझाईन्स आहेत, तुम्हाला इथे बघायला मिळून जातील. इवन this time आम्ही फॅब्रिक्स पण ठेवलेले आहे जे न्यू आहे इन our addition. So नक्की या. आणि ॲक्च्युली वेबसाईट पण आहे, so if you are not able to visit us, तुम्ही वेबसाईटवर पण शॉप करू शकतात. इझी रिटर्न्स आहे आणि जसे डिस्काउंट एक्झिबिशनमध्ये आहे, सेम डिस्काउंट्स आम्ही वेबसाईटवर पण देतो आहे. So do visit. Thank you. चा पत्ता आहे लायन्स क्लब गार्डन, नवीन पंडित कॉलनी, जुनी महानगरपालिकेसमोर. आणि इथे तुम्ही आले तर नंबर माझा मी ऑन स्क्रीन देऊन ठेवेल. You can also call us. Yeah, thank you.
Laksha clothing खूप छान आहे, खूप साऱ्या व्हरायटी आहेत, पॅटर्न पण खूप छान छान आहे, रेट रिझनेबल आहे. आम्हाला खूप आवडतं, आम्ही दरवेळेस व्हिजिट करतो. तुम्ही पण या, सर्वजण बघा. त्यांची वेबसाईट पण आहे, त्या वेबसाईटला व्हिजिट करा. वाटल्यास तुम्हाला ऑफलाईन पण तुम्ही येऊ शकतात, बघू शकतात. प्रदर्शन अतिशय सुंदर आहे. सिल्क, बनारसी, माहेश्वरी खूप सारे पॅटर्न्स आहेत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.